नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आत्ताची एक महत्त्वपूर्ण बातमी. धक्कादायक, कोल्हापुरात खून सत्र थांबता थांबेना, राजारामपुरी येथे युवकाचा दगडाने ठेचून खून. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कनाननगर येथील पंकज निवास भोसले वय वर्ष बत्तीस या युवकाचा चार हल्लेखोरांनी काठी आणि दगडाने ठेचून निर्घृण खून केलाय. राजारामपुरी तेरावी गल्ली येथील दीपा गॅस एजन्सी नजीक घडलेल्या घटनेने संपूर्ण कोल्हापुरात खळबळ उडाली आहे. मंगळवारी दोन जुलै रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेतले असून दोन जण फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके, राजारामपुरी पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे हे घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. पोलिसांकडून पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. कनाननगर परिसरात राहणाऱ्या तरुणांनीच हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान या घटनेने कोल्हापूर परिसरात खळबळ माजली असून कोल्हापूर परिसरामध्ये खून सत्र वाढतच आहेत. यावर पोलिसांनी वेळीच अंकुश देणे गरजेचे आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूर.